ये! ये! ये!
ए, अरे अरे अरे, म- अरे मर ना तो.
ए अरे जाऊ दे, त्याची मरायची वाट पाहू राहिली मी.
आ, जाऊ दे मरू दे. अरे तुझ्या समोर तो कायदा हातात घेऊन राहिला आणि तू कुशाल मला म्हणतोय थांब.
ए विक्या थांब, तुला माहिती तो कोण आहे आणि तिने काय केलं तुला माहिती का? माहिती
अरे तो कोणी का असाना पण माणूस तर आहे ना.
काय माणूस? अरे नराधम नराधम, एक प्रकारचा माणसातला राक्षस राक्षस. अरे बलात्कारी तो, तिने मारलं ना ते बरोबरच केलं.
ये! ये!
चाल त्याच्याकडं. तू जे केलं ते योग्यच केलं.
अरे एवढी एवढी चिमुरडी होती ती, या बाहेर खावणी. अरे तिच्यावर बलात्कार केला रे. अरे तिचा एवढासा जीव, अरे किती वेदना झाल्या असतील तिला. याच्यासारखा भाडकाऊ बलात्कारी परत पैदा नाही झाला पाहिजे म्हणून त्या दिवशी मारलं.
अरे तू केलं ते योग्यच केलं.
अरे तू जे केलंय ना ते योग्यच केलंय. असं रस्त्यावर मेणबत्ती घेऊन फिरण्यापेक्षा अशा नराधमाला ठेचून मारलेलं कधी चांगलं.
हा रा विक्या, तू बरोबर बोलतोय. हे बलात्कारांचा ठेचून मारलं ना, हे बलात्कारी बलात्कार करायचा विचार सुद्धा करणार नाही.